आहे सोलापूर जिल्ह्यामधील पंढरपूर येथील. मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी येथे तानाजी उबाळे आणि पल्लवी उबाळे हे पती पत्नी राहत होते. तानाजीला पल्लवीच्या चारित्र्यावर संशय होता. त्यामुळे दोघांमध्ये नेहमी वाद होत असत. बुधवारी पहाटे दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. संशयावरून पती पत्नीमध्ये वारंवार वाद होत होते, असे पोलिसांनी सांगितले आहे. या वादाचे रूपांतर भांडणात झाले आणि तानाजीने रागाच्या भरात कुऱ्हाडीने पल्लवीवर वार केले. यामध्ये पल्लवीचा जागीच मृत्यू झाला. आईला वाचवण्यासाठी धावलेल्या मुलांवरही तानाजीने हल्ला केला. हल्ल्याच्या वेळी झालेल्या झटापटीत तानाजीही जखमी झाला. पल्लवीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. जखमी तानाजी आणि त्याच्या दोन्ही मुलांवर पंढरपूरमधील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तानाजीची प्रकृती गंभीर आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. या दरम्यान या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी सांगितले की तानाजीने पत्नीला मारल्यानंतर स्वतःलाही मारण्याचा प्रयत्न केला. सध्या पंढरपूर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. आरोपी तानाजी उबाळे यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी मुलांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.